नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले खाते कुठे महा डीबी डीबीटीला लिंक आहे किंवा डीबीटीसाठी कुठे लिंक आहे हे पाहण्यासाठी आपल्याला एक वेबसाईटवर जायचं, N P C I dot O R G dot in, N P C I dot O R G. याच्यामध्ये गेलं का खाली एक ऑप्शन येतो म्हणजे कन्झ्युमर, कन्झ्युमर नंतर हे B A C Bharat Aadhaar seeding यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर रिक्वेस्टवर क्लिक करायचं आणि इथं गेट your map स्टेटसवर क्लिक करायचं. इथं आपल्याला आपला आधार कार्ड नंबर टाकायचा. आता मी एक आधार कार्ड नंबर टाकीत आहे इथं आणि नंतर आपल्याला हा कॅप्चा इथं ॲड करायचा आहे. कॅप्चा ॲड केल्यावर आपल्याला एक ओ टी पी येईन, तो ओ टी पी आपण इथं इनेबल ओ टी पी इथं टाकायचा. ओ टी पी टाकल्यावर आपले कोणत्या खात्याला लिंक आहे म्हणजे कोणत्या खात्यात आपले पैसे येणार आहेत ते आपल्याला कळेल. इथं सबमिट म्हणायचं. हे पहा, आता एक स्टेटस आलंय डीबीटी इनेबल आणि दोन हजार सतरा झालंय. आणि इथं पहा bank name Ahmednagar district central cooperative म्हणजे जिल्हा बँकेत हे पैसे येणार आहेत. अशाच प्रकारे आपण आपले मॅप स्टेटस पाहू शकतो आणि आपले पैसे कोणत्या बँकेत जमा होणार आहेत डीबीटीला तेही पाहू ते पाहू शकतो. याच्यामध्ये आणखी एक ऑप्शन आहे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, म्हणजे आधार सीडिंग करायचं असेल तर आहे, पण याच्यामध्ये सध्या खूप कमी बँका येतात आहे, खूप कमी बँका आहेत. त्याच्यामध्ये आपण आता चेक करू कोणत्या कोणत्या बँका आहेत. तर याच्यामध्ये बँक ऑफ बडोदा आहे, कॅनडा बँक आहे, इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज आहे, कर्नाटक आहे, आणखी बँका येतील. परंतु इथून आपण सीडिंग रिक्वेस्ट डीबीटीसाठी देऊ शकतो. धन्यवाद.